नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. न्याययंत्रणेवरचा ताण कमी होऊन न्यायदानाचा दर्जा उंचावण्यासाठी लोक अदालतींना प्रोत्साहन द्यावं, पंतप्रधान. संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या 26 तारखेपासून सुरू. राज्यघटना आणि डॉक्टर आंबेडकर या विषयांवर संसदेत 2 दिवस चर्चा होणार. रेल्वे अर्थसंकल्पात दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यशस्वी, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. 4000 किलोमीटर मारा करणाऱ्या अण्वस्त्रवाहू अग्निचार क्षेपणास्त्राची ओदिशात यशस्वी चाचणी. सुवर्ण मौद्रीकरण योजनेअंतर्गत सुवर्ण ठेवींवरचे व्याजदर बँकांनी निश्चित करण्यासाठी मार्गदर्शक तत्व जारी. राज्यावरील कर्जाचा बोजा पाहता संस्था आणि केडरचा निवृत्तीवेतन योजनेत नव्यानं समावेश करू नये, राज्याच्या वित्त मंत्रालयाची शिफारस. ICCच्या अध्यक्षपदासाठी शशांक मनोहर यांना उमेदवारी, तर IPL प्रशासकीय मंडळातून रवी शास्त्री यांना हटवण्याचा BCCIचा निर्णय. आणि पुद्दुचेरी, तामिळनाडू आणि चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागात आज रात्री चक्रीवादळ धडकण्याचा हवामान खात्याकडून इशारा. आता सविस्तर वृत्त. लोक अदालतींना प्रोत्साहन दिल्यास न्याययंत्रणेवरचा ताण कमी होऊन न्यायदानाचा दर्जाही उंचावेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. विधी सेवा दिनानिमित्त ते आज नवी दिल्लीत बोलत होते. न्याययंत्रणेकडून न्यायाच्या अपेक्षेनं आलेल्या सामान्य जनतेच्या मदतीला लोक अदालत येऊ शकतं असं पंतप्रधान म्हणाले. लोक अदालतीनं कमी वेळात लोकांचा विश्वास प्राप्त केला आहे. न्यायदान हे आव्हानात्मक काम असून यामध्ये लोक अदालतींची महत्त्वाची भूमिका आहे असं सांगून जास्तीत जास्त लोकांनी लोक अदालतींविषयी जाणून घेतलं पाहिजे अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. सबका साथ सबका विकास यावर विश्वास व्यक्त करत यामध्ये सबका न्यायची भर घालायला हवी असं त्यांनी सांगितलं.
साथ सबका विकास सबका न्याय, ऐसा बहुत बड़ा वर्ग है जिसको पता है कि मैं हकदार हूं, मेरा न्याय होना चाहिए, लेकिन वो हिम्मत नहीं करता है। लोक अदालत ने इस कमी को भर दिया है, जिसके कारण उसको लगता है कि हो सकता है कि यहां मैं एक बार हो आऊं। और ये ऐसी जगह है जहां 100% सेटिस्फैक्शन होता है। ये लोक अदालत की प्रतिष्ठा है।
संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या 26 तारखेपासून सुरू करण्याचा निर्णय संसदीय कामकाज समितीच्या आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. 23 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात राज्यघटना आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान या विषयावर 2 दिवस विशेष चर्चा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या संसदीय कामकाज समितीच्या आज झालेल्या बैठकीत याबाबत निर्णय झाला. या अधिवेशनात वस्तू सेवा करासह अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं मंजूर करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. भूमी अधिग्रहण, बांधकाम क्षेत्र आणि विकासाशी संबंधित अनेक विधेयकांचा यामध्ये समावेश असेल. गदारोळामुळे संसदेच्या या आधीच्या अधिवेशनात कामकाजाचे बरेचसे दिवस वाया गेले होते. बिहार निवडणुकीमधल्या पराभवाचं विश्लेषण करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली भाजपाच्या संसदीय मंडळाची बैठक नवी दिल्लीत सुरू आहे. या बैठकीत पक्षाच्या पराभवामागची कारणं निश्चित केली जाणार असून काही महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांचं अभिनंदन केलं असून या द्वयीनं बिहारला विकासाच्या मार्गावर न्यावं अशा शुभेच्छा दिल्या आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीतला राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा पराभव हा विरोधी पक्षांच्या भक्कम मोर्चेबांधणीमुळे झाल्याचं सांगत या पराभवाचा देशाच्या आर्थिक सुधारणांवर कोणताही परिणाम होणार नाही अशी ग्वाही केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. या पराभवामुळे अर्थव्यवस्थेला फटका बसणार नसून आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम वेगानं चालूच राहील असंही ते म्हणाले. आर्थिक सुधारणा सुरू ठेवण्यावर सरकार ठाम असून येत्या फेब्रुवारीत अर्थसंकल्पातही त्यावरच्या कार्यवाहीबद्दल मांडणी करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. दरम्यान बिहार निवडणुकीत रालोआचा पराजय झाल्याच्या पार्श्वभूमीवर समभागांची मोठी विक्री झाल्यानं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज बाजार उघडताच 608 अंकांनी कोसळून 25,656 अंकांवर पोहोचला. तर रुपयातही डॉलरमागे 74 पैसे इतकी घसरण होऊन मुद्रा बाजारात त्याचं मूल्य 66.5 रुपये प्रति डॉलर इतकं झालं. लोकशाहीमध्ये आपल्या मागण्या मांडण्याचा अधिकार प्रत्येकालाच असतो, मात्र सर्वांच्याच सर्व मागण्या पूर्ण करणं शक्य होईल असं नाही, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. OROP अर्थात समान पद समान निवृत्तीवेतन योजनेच्या अधिसूचनेवरून माजी सैन्यकर्मी नाराज असले तरी त्यांच्या जास्तीत जास्त मागण्या पूर्ण करण्यात आल्या असल्याचंही पर्रीकर यांनी स्पष्ट केलं. स्वेच्छा निवृत्तीबद्दलचा संभ्रम दूर करण्यात आला असून या संदर्भातल्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी न्यायिक आयोग स्थापन करण्यात येईल असंही ते म्हणाले. केंद्र सरकारनं गेल्या शनिवारी 24 लाख सैन्यकर्मी आणि युद्धात शहीद झालेल्या 6 लाख सैनिकांच्या वीरपत्नींसाठी OROP योजनेची औपचारिक अधिसूचना काढली. रेल्वे अंदाजपत्रकात देण्यात आलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यशस्वी ठरल्याचं प्रतिपादन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी केलं आहे. मुंबईतल्या बोरिवली रेल्वे स्थानकावरील सरकत्या जिन्याचं आणि नव्या पादचारी पुलाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. ई तिकीट, स्वच्छता, प्रवाशांना सुविधा पुरवण्यात आपल्याला यश आल्याचं त्यांनी सांगितलं. MUTP 3 प्रकल्प अंतिम मंजुरीसाठी नीती आयोगाकडे असल्याची माहितीही त्यांनी दिली. बिहारमधल्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांची आज नवी दिल्लीत भेट घेतली. सरसंघचालकांच्या दिल्ली दौऱ्याच्या वेळी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांची भेट घेण्याचे संकेत असल्याचं भाजपा सूत्रांनी सांगितलं आहे. अण्वस्त्रवाहू अग्निचार या क्षेपणास्त्राची ओदिशातल्या अब्दुल कलाम बेटावरून आज यशस्वी चाचणी घेण्यात आली. 4000 किलोमीटरचा पल्ला असलेल्या या क्षेपणास्त्राची ही नित्याची चाचणी असल्याची माहिती संरक्षण खात्याच्या सूत्रांनी दिली. जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं स्वदेशी बनावटीचं अग्निचार क्षेपणास्त्र अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज आहे. 20 मीटर लांब आणि 17 टन वजनाच्या क्षेपणास्त्राची ही पाचवी चाचणी होती. याआधी गेल्या 2 डिसेंबरला घेण्यात आलेली चाचणीही यशस्वी झाली होती. 3000 किलोमीटरचा पल्ला असलेली अग्नी 1, 2 आणि 3 तसंच पृथ्वी क्षेपणास्त्र आधीच लष्कराच्या समाविष्ट करण्यात आली आहेत. सुवर्ण मौद्रीकरण योजनेसाठी रिझर्व्ह बँकेनं आज बँकांसाठी मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. या योजनेअंतर्गत सुवर्ण ठेवीवरचे व्याजदर स्वतःच निश्चित करण्याची मुभा बँकांना देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 तारखेला सुवर्ण मौद्रीकरण योजनेचा शुभारंभ केल्यानंतर रिझर्व्ह बँकेनं ही मार्गदर्शक तत्त्व जारी केली. देशात घराघरात तसंच संस्थांमध्ये 20,000 टन सोनं वापराविना पडून राहिलं आहे. त्याचा उपयोग होण्याच्या दृष्टीनं आणि सोन्याची आयात कमी होण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं पुढाकार घ्यावा असं केंद्रीय रस्ते वाहतूक, महामार्ग आणि जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि इफ्को यांच्यातर्फे राष्ट्रीय वायदे बाजार केंद्र स्थापण्यासंदर्भात काल नागपुरात एक चर्चासत्र आयोजित झालं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गडकरी बोलत होते. विदर्भातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं वैविध्यपूर्ण पीक पद्धतीचा अवलंब कसा करता येईल याबाबत बाजार समितीनं मार्गदर्शन करायला हवं असं ते म्हणाले. संत्र्यासारख्या फळांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्री कुलिंग प्लांट, शीतगृह यासारख्या सुविधा पुरवल्या पाहिजेत असंही गडकरी यांनी सांगितलं.
राज्यावरचा कर्जाचा बोजा लक्षात घेऊन निवृत्तीवेतन योजनेत कोणतीही संस्था किंवा केडरचा नव्यानं समावेश केला जाऊ नये अशी शिफारस राज्याच्या वित्त विभागानं केली आहे. येत्या 15 वर्षांसाठीच्या निवृत्तीवेतन आराखड्यात ही शिफारस करण्यात आली आहे. राज्यस्तरीय निवृत्तीवेतन योजनेत सुधारणा करणारा प्रस्ताव 1995 पासून रेंगाळल्याचं वित्त विभागाच्या श्वेतपत्रिका अहवालात म्हटलं आहे. 17 ऑक्टोबर 1995ला राज्य मंत्रिमंडळापुढे हा प्रस्ताव ठेवण्यात आला होता, मात्र त्याला हिरवा कंदील मिळाला नव्हता. 18 फेब्रुवारी 2015 पर्यंत नियमित निवृत्तीवेतन योजना किंवा डिफाईन बेनिफिट पेन्शन योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून 6,83,812 निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन दिलं जातं असं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. या निवृत्तीवेतनासाठी राज्यावर 8,871 कोटी रुपयांचा बोजा आहे. सध्या सेवेत असलेल्या आणि येत्या 15 वर्षात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची निवृत्तीची तारीख लक्षात घेता यात भर पडण्याची शक्यता गृहीत धरली असून त्यामुळे राज्यावर 3.33 लाख कोटी इतका आर्थिक बोजा पडणार असल्याचं अहवालात म्हटलं आहे. जिल्हा परिषद शाळातले शिक्षा आणि शिक्षकेतर कर्मचारी तसंच अनुदानित संस्थांमधल्या कर्मचाऱ्यांचा नियमित निवृत्तीवेतन योजनेत समावेश करायला परवानगी दिल्यानं राज्याच्या तिजोरीवरचा भार आणखीनच वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय विद्याभवनात प्रवेशासाठी गुणवत्ता हाच निकष ठेवून मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी भारतीय संस्कृतीचं प्रबोधन व्हावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपुरातल्या कोराडी इथं सरकारकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या 10 एकर जमिनीवर भारतीय विद्याभवन शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. या शाळेत जास्तीत जास्त स्थानिक मुलांना प्रवेश मिळावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. कोराडी इथल्या महाजेन्कोमधल्या श्रमिक कर्मचाऱ्यांच्या मुलांनाही दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी या शाळेचा निश्चितपणे फायदा होईल असा विश्वास पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. रुग्णांची सेवा हीच ईश्वर सेवा असून विविध संस्थांनी पुढाकार घेऊन अशा प्रकारच्या अत्याधुनिक रुग्णालयांची निर्मिती करणं काळाची गरज आहे, त्यामुळे सुसज्ज रुग्णालयांची निर्मिती करा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागपूरमधल्या परडी इथं भवानी रुग्णालयाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. या रुग्णालयासाठी 50 लाख रुपयांचा निधी देणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या रुग्णालयाच्या उभारणीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असं गडकरी यावेळी म्हणाले.
दिवाळीत सोनं चांदी खरेदी करण्यासाठी धनत्रयोदशीचा दिवस शुभ मानला जातो. म्हणूनच आज सकाळपासूनच नागपूर सराफा बाजारात ग्राहकांनी गर्दी केली होती. कालच्यापेक्षा आज सोनं 200 रुपयांनी महागलं असलं तरी आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणून खरेदीसाठी ग्राहकांचा कल दिसत होता. आज खरेदी केल्यानं घरात सुखशांती आणि धनधान्याची सदैव भरभराट होते अशी श्रद्धा आहे. सोनं चांदी बरोबरच इतर वस्तू खरेदीसाठीही ग्राहकांची बाजारात लगबग दिसून येत आहे. आज धनत्रयोदशी. अश्विन वैद्य त्रयोदशीच्या या दिवशी समुद्रमंथन होऊन समुद्रातून धन्वंतरी आणि लक्ष्मी यांच्यासह एकूण 14 रत्न बाहेर आल्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे आजचा दिवस धन्वंतरी आणि लक्ष्मी यांचा जन्मदिवस मानला जातो. देवांचे वैद्यराज असणाऱ्या धन्वंतरीची या दिवशी पूजा केल्यानं अपमृत्यू टळतो अशी श्रद्धा असल्यानं घरोघरी धणेगुळाचा नैवेद्य दाखवून धन्वंतरी पूजन केलं जातं. भारतात आयुर्वेदाची परंपरा असल्यानं वैद्यक व्यवसायातही या दिवसाचं महत्त्व मोठं आहे. धनधान्य समृद्धीसाठी या दिवशी लक्ष्मीचं पूजन करण्याचीही देशाच्या काही भागात परंपरा आहे. उत्तर भारतात धनत्रयोदशीचं औचित्य साधून धातू खरेदी केली जाते. तसंच अनेक ठिकाणी सोनं खरेदीचाही उत्साह दिसून येतो. आरोग्य आणि धनधान्य संपदा देणाऱ्या धनत्रयोदशी निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीनिमित्त जालना जिल्ह्यातल्या वडार जमातीला जिल्हा शिवसेनेच्या वतीनं घरगुती साहित्य भेट म्हणून देण्यात आलं. साखर, डाळ, साबण, उटणं आणि पणत्यांचं यावेळी वाटप करण्यात आलं. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर, जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यावेळी उपस्थित होते. वडार समाज हा उपेक्षित समाज आहे, त्यामुळे त्यांचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी शिवसेनेनं पुढाकार घेतला असल्याचं खोतकर यावेळी म्हणाले. राजकीय नेत्यांच्या आत्मचरित्रावर आधारित अक्षरदान या दिवाळी अंकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते आज पुण्यात उद्घाटन झालं. पत्रकार मोतीराम पोळ यांनी या दिवाळी अंकाचं संपादन केलं आहे. दिवाळी अंक हे मोठ्या संख्येनं प्रकाशित होत असतात, पण त्याचं काय वेगळेपण आहे हे महत्त्वाचं असतं. मोतीराम पोळ या तरुणानं घेतलेली मेहनत आपल्याला या अंकात वाचायला मिळेल असं सबनीस म्हणाले. यशवंतराव चव्हाण, SM Joshi, Acharya Atre, Madhu Dandavate या आणि इतर नेत्यांच्या आत्मचरित्राचा यात समावेश आहे. माजी आमदार उल्हास पवार, ज्येष्ठ पत्रकार महावीर जोडले हेही यावेळी उपस्थित होते.
लोप पावत चाललेल्या कला आणि संस्कृती यांची जोपासना करण्यासाठी दिवाळी निमित्तानं मुंबईतल्या DS हायस्कूलमध्ये किल्ला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. किल्ल्यांच्या रूपानं महाराष्ट्राला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. या वारशाचं जतन व्हावं यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आल्याचं संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र प्रधान यांनी सांगितलं. प्रदर्शनात मांडलेले किल्ले हे शाळेतल्या विद्यार्थ्यांनीच तयार केले आहेत. हे प्रदर्शन येत्या 14 नोव्हेंबरपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. या ठिकाणी रांगोळी प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. दिवाळीनिमित्त हिंगोली इथं कुंभार समाजानं पारंपरिक हस्तकलेतून मातीपासून बनवलेल्या महालक्ष्मी, महासरस्वतीसह अन्य मूर्ती आणि खेळणी विक्रीसाठी ठेवली आहेत. पर्यावरणपूरक पणत्या, घागरी, पीठ दळण्याचं जातं आदी अनेक वस्तू विक्रीसाठी असल्या तरी दुष्काळामुळे यावर्षी कमी प्रमाणात विक्री होईल असं मूर्तिकार आणि विक्रेत्यांचं म्हणणं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मागुळझनक इथल्या सिद्धार्थ लेमाडे यांच्या शेतात गुलाबाची हजारो फुलं वाऱ्यावर लोळताना दिसत आहेत. या शेतीतून त्यांना चांगला नफाही मिळत आहे.
ही गुलाबाची शेती फुलवली आहे सिद्धार्थ लेमाडे यांनी. सोयाबीनला पर्याय म्हणून आपल्या 10 गुंठे शेतात त्यांनी ग्लॉडियार जातीच्या गुलाबाची लागवड केली. पाण्याचा आणि खताचा योग्य वापर केला आणि 40 ते 50 हजार गुलाब फुलांचं उत्पन्न लेमाडे यांनी घेतलं.
वारंवार शेतीमध्ये सोयाबीन पिकत नसल्यामुळे मी माझ्या 10 गुंठ्यामध्ये ग्लॅडिएटर जातीचा गुलाब लावलेला आहे. या गुलाब आम्ही 200 ते 300 गुलाब आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये पाठवतो आणि याचं वार्षिक उत्पन्न आम्हाला 2 ते 3 लाख रुपये मिळते.
गुलाबांच्या फुलांना बाजारात वाढती मागणी आहे. दररोज 200 ते 300 फुलं वाशिमच्या बाजारात विक्रीसाठी जातात. कमी खर्चात गुलाब शेतीतून जास्त उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे या गुलाब शेतीचा यशस्वी प्रयोग सर्व शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
महाराष्ट्राचे प्रतिभावंत चित्रकार दीनानाथ दलाल यांचं हे जन्मशताब्दी वर्ष असून त्यांचं औचित्य साधत दीपावली चित्रभेट या चित्रप्रदर्शनाचं कोल्हापुरात आयोजन करण्यात आलं आहे. दलाल यांच्या अपारदर्शी जलतरंगातील दुर्मिळ चित्रांचा या प्रदर्शनात समावेश आहे. राग रागिण्या, बारामास, शृंगार नायिका, नवरस यातून भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी चित्र सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. तसंच रामायणातील आणि महाभारतातील काही प्रसंगही त्यांच्या चित्राविष्कारातून वेगळी अनुभूती देतात.
बीड जिल्ह्यातल्या आष्टीमध्ये 62व्या राज्य अजिंक्यपद कबड्डी निवड चाचणी स्पर्धेची अंतिम लढत झाली. चुरशीच्या या अंतिम लढतीत महिला गटात पुणे जिल्ह्यानं मुंबई उपनगर गटावर 35-16 इतक्या मोठ्या फरकानं विजय मिळवला, तर पुरुष गटात मुंबई उपनगर गटानं पुणे जिल्हा गटावर 12-10 मात करत विजय मिळवला. पुरुष गटात मुंबई उपनगराला दुसऱ्यांदा तर महिला गटात पुणे जिल्ह्याचं सलग 9वं विजेतेपद आहे.
हे सलग 9वं विजेतेपद आहे, त्याच्यामुळे आम्ही खूपच आनंदी आहोत. आणि त्याच्यामध्ये एक आमची जबाबदारी होती की जो 8 वर्षाचा जो रेकॉर्ड होता तो पूर्ण करायचा आणि 9वं विजेतेपद पुणे जिल्ह्याला मिळवून द्यायचं. त्याच्यामध्ये आमचे कोच संदेश जाधव सर आणि मॅनेजर विद्या पठारे आणि आम्ही सगळ्या 12 जणींचा सगळ्या खेळाडूंचा आमचा सहभाग होता, त्यामुळे आम्ही जास्त फरकाने हा फायनलचा सामना जिंकू शकलो.
या स्पर्धेतून 20 पुरुष आणि महिलांची निवड चाचणी घेऊन बंगळुरू इथं होणाऱ्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी राज्याचा संघ निवडला जाणार आहे. आयसीसीच्या अध्यक्षपदासाठी शशांक मनोहर यांना उमेदवारी देण्याचा तसंच आयपीएलच्या प्रशासकीय मंडळातून रवी शास्त्री यांना हटवण्याचा निर्णय बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आज मुंबईत आयोजित बैठकीत जाहीर केला. त्याचबरोबर आयसीसी अध्यक्ष एन श्रीनिवासन यांना माघारी बोलावण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. श्रीनिवासन यांचा पदकाल पुढच्या वर्षापर्यंत शिल्लक असून तोपर्यंत आयसीसीचं अध्यक्षपद भारताकडेच राहणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे. मनोहर यांच्या गैरहजेरीत आयसीसीच्या बैठकांमध्ये शरद पवार हे भारताचं प्रतिनिधित्व करतील. निवड समितीत राजेंद्र सिंग हंस आणि रॉजर बिन्नी यांच्या जागी गगन खोडा आणि MSK प्रसाद यांची निवड करण्यात आली आहे. बीसीसीआयच्या तांत्रिक समितीच्या अध्यक्षपदी सौरव गांगुलीची निवड झाली आहे. हवामान बदलाचा मोठा फटका भारतातल्या किनारी प्रदेशातल्या जनतेला बसण्याची शक्यता अमेरिकेतल्या एका संस्थेच्या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. जागतिक तापमानात 4 डिग्री सेल्सिअस अंशांनी वाढ झाल्यास समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वाढ होऊन भारतातल्या किनारी प्रदेशावरच्या सुमारे 55 दशलक्ष लोकांची घरं समुद्राच्या पाण्याखाली जाण्याची भीती क्लायमेट सेंट्रल या अमेरिकास्थित संशोधन आणि पत्रकारिता संस्थेनं काल प्रसिद्ध केलेल्या अहवालात व्यक्त केली आहे. मुंबई तसंच हावडा बंदराला याचा धोका असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. चीनमध्येही शांघाय आणि शांटो बंदराजवळच्या 145 दशलक्ष जनतेला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. जागतिक तापमान वाढ 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत रोखण्याचं उद्दिष्ट पॅरिसमध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या हवामान विषयक परिषदेत ठेवण्यात आलं आहे. मात्र ते साध्य करणं हे मोठं आव्हान आहे. जागतिक तापमान वाढ 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत रोखण्याचं उद्दिष्ट साध्य झालं तर मात्र मानवनिर्मित आपत्तीची तीव्रता कमी होण्याची शक्यता अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. 2 डिग्री सेल्सिअस तापमान वाढ झाल्यास भारतातल्या 20 दशलक्ष लोकांना त्याचा फटका बसेल. जम्मू काश्मीरमधला झोजिला खिंड आणि परिसरात झालेल्या हिमवर्षावामुळे श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्ग 1D 4 दिवसांपासून बंद होता. सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा असा 439 किलोमीटर लांबीचा हा मार्ग आता एकेरी वाहतुकीसाठी पुन्हा खुला झाला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे येत्या 1-2 आठवड्यात हा रस्ता खुला ठेवणं हेच प्रशासनासमोरचं एक मोठं आव्हान असल्याचं कारगिलच्या उपायुक्तांनी सांगितलं. कारगिलमध्ये यावर्षी जुलै महिन्यात गेल्या 50 वर्षातला विक्रमी पाऊस पडल्यानं हिमवर्षावाला लवकर सुरुवात झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. भारताच्या आग्नेय किनारपट्टीजवळ पुद्दुचेरी आणि चेन्नई दरम्यानच्या भागात चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. आज रात्री उशिरा हे चक्रीवादळ किनारपट्टीला थडकण्याची शक्यता आहे. पुद्दुचेरीच्या दक्षिणेला तामिळनाडूचा उत्तर किनारा ओलांडून ते पुढे जाईल. या संदर्भात तामिळनाडू सरकारकडून योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. तसंच आपत्कालीन यंत्रणाही सज्ज ठेवण्यात आली आहे. चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागाला काल जोरदार पावसानं झोडपलं. या भागात आणखी 1-2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्याययंत्रणेवरचा ताण कमी होऊन न्यायदानाचा दर्जा उंचावण्यासाठी लोक अदालतींना प्रोत्साहन द्यावं, पंतप्रधान. संसदेचं हिवाळी अधिवेशन येत्या 26 तारखेपासून सुरू. राज्यघटना आणि डॉक्टर आंबेडकर या विषयांवर संसदेत 2 दिवस चर्चा होणार. रेल्वे अर्थसंकल्पात दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्यात यशस्वी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू. 4000 किलोमीटर मारा करणाऱ्या अण्वस्त्रवाहू अग्निचार क्षेपणास्त्राची ओदिशात यशस्वी चाचणी. सुवर्ण मौद्रीकरण योजनेअंतर्गत सुवर्ण ठेवींवरचे व्याजदर बँकांनी निश्चित करण्यासाठी मार्गदर्शक तत्व जारी. राज्यावरील कर्जाचा बोजा पाहता संस्था आणि केडरचा निवृत्तीवेतन योजनेत नव्यानं समावेश करू नये, राज्याच्या वित्त मंत्रालयाची शिफारस. आयसीसीच्या अध्यक्षपदासाठी शशांक मनोहर यांना उमेदवारी, तर आयपीएल प्रशासकीय मंडळातून रवी शास्त्री यांना हटवण्याचा बीसीसीआयचा निर्णय. आणि पुद्दुचेरी, तामिळनाडू आणि चेन्नईच्या किनारपट्टीच्या भागात आज रात्री चक्रीवादळ धडकण्याचा हवामान खात्याकडून इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.